नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. मित्रांनो,
धम्म आणि विज्ञान काय आहे यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बुद्धवाणी चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चला तर मित्रांनो, धम्म आणि विज्ञान काय आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. आपण हे जाणतो की धम्म म्हणजे नियम, सिद्धांत किंवा निसर्गाचे नियम. प्रत्येक व्यक्ती निसर्गाची उत्पत्ती आहे आणि मानवी शरीर आणि मानवी मन हेही नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होते. थोडक्यात मानवी शरीर आणि मानवी मन हे सुद्धा निसर्गाने निर्माण केलेले आहे. निसर्गाच्या नियमानुसार शरीरात आणि मनात घडून येणाऱ्या सर्व प्रक्रियेचे व्यवस्थापन होते.
मानवी मनाचे व्यवस्थापन करणाऱ्या निसर्ग नियमांना बुद्धाने धम्म म्हटलेले आहे. अशा प्रकारे मानवी शरीर आणि मन यातील प्रक्रिया घडवून आणणारे नैसर्गिक सत्य नियम म्हणजेच धम्म आहे. विज्ञान म्हणजे काय आहे? विज्ञान म्हणजे बौद्धिक विकास आणि त्यामधील घडामोडी आणि त्यासंबंधीचे निपक्षपाती व वस्तुनिष्ठ असे निरीक्षण आणि पद्धतशीर प्रयोग याविषयीचे ज्ञान म्हणजे विज्ञान. थोडक्यात विज्ञान हे सार्वत्रिक सत्य किंवा मूलभूत नियमाची कार्यपद्धती या विषयाचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करीत असते. अशा प्रकारे विज्ञान म्हणजे निसर्गातील नियमितपणा, व्यवस्था, गोंधळ इत्यादीचा विश्वासदायक अभ्यास होय. विज्ञान अशा प्रकारे निसर्गात घडत असलेल्या प्रक्रियाचा अभ्यास करते. सजीव आणि निर्जीव यामध्ये घडून येणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रक्रियेचा आणि नियमाचा विज्ञानात अभ्यास केला जातो. आपण जाणतो की आधुनिक विज्ञानाच्या अनेक शाखा आहेत, जसे की विज्ञानाच्या शाखेपैकी प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, शारीरिकशास्त्र, जीवरसायनशास्त्र इत्यादी अनेक शाखा आहेत. त्याचप्रकारे विश्वात घडत असलेल्या अनेक प्रक्रिया ज्या नियमानुसार घडतात त्याच नियमावर आधारित विज्ञानाचा अनेक शाखा आहेत. मित्रांनो, धम्म आणि विज्ञान एकच आहे. मानवी शरीरामध्ये विशिष्ट नियमाने घडून येणाऱ्या अनेक प्रक्रिया आहेत
आणि दैनंदिन जीवनातील मानवी शरीराच्या क्रिया, वार्धक्याकडे होत असलेली वाटचाल, वातावरणातील जंतूचा शरीरात प्रवेश झाल्यास येणारा आजार इत्यादी सर्व प्रक्रिया या विशिष्ट अशा नियमानुसारच घडून येतात.
मानवी मनसुद्धा चार स्कंदाच्या विशिष्ट प्रक्रियेद्वारे कार्य करीत असते. आकाशात घडणाऱ्या प्रक्रियासुद्धा विशिष्ट नियमानुसारच घडून येतात. अनेकदा मनुष्य विश्वामध्ये घडून येणाऱ्या अनेक प्रक्रियाविषयी अनभिज्ञ असतो. जेव्हा मनुष्य या प्रक्रियेचा सखोल अभ्यास करतो आणि त्यामधील सत्य जाणतो तेव्हा त्याला नवीन शोध असे म्हणतात. खरे म्हणजे या सर्व प्रक्रिया विश्वात अनंत काळापासून अस्तित्वात असतात, परंतु मानवी मन व त्या प्रक्रिया घडून येण्यासाठी कारणीभूत असलेले विशिष्ट नियम किंवा तत्व समजून घेण्यासाठी असमर्थ असते.
दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाले तर या प्रक्रियाशी निगडीत असलेले विज्ञान मानवास अपरिचित असते. जेव्हा या नियमासंबंधित नैसर्गिक सत्य जाणले जाते व त्या सत्याला धरून नवीन तत्व किंवा सिद्धांत मांडला जातो, तोच नवीन शोध होय. झाडावरून खाली पडत असलेले सफरचंद बघून न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला असे आपण मानतो. ज्या वस्तू पृथ्वीपासून दूर फेकल्या जातात त्या परत पृथ्वीजवळ येतात हे आपण दररोज अनुभवतो. झाडापासून वेगळे होऊन फळे खाली जमिनीवरच पडतात. या दररोज घडणाऱ्या गोष्टी आहेत. यात नैसर्गिक सत्य आहे. लोक दररोज निसर्गातील हे सत्य, निसर्गातील ही प्रक्रिया अनुभवितच होते. परंतु न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावेपर्यंत कोणीही त्याला जाणीवपूर्वक नियम किंवा सिद्धांताचे रूप दिले नव्हते. आज मनुष्य विश्वात घडून येत असलेल्या सर्व प्रक्रिया, सर्व घडामोडी जाणू शकत नाही. तथापि सम्यक संबुद्ध विश्वात घडून येत असलेल्या सर्व प्रक्रिया अनुभूतीवर जाणू शकत होते. धम्म मानवी शरीर आणि मानवी मन यांच्याशी संबंधित नैसर्गिक सत्य, नियम आणि विश्वात घडून येणाऱ्या सर्व प्रक्रिया या विषयाचे नियम यांच्याशी निगडीत आहे आणि या निसर्गातील सत्य नियमांना विज्ञान असे म्हणतात. म्हणूनच आधुनिक विज्ञान आणि तथागतात सांगितलेला धम्म एकच आहे. धम्म म्हणजे मानवी शरीर आणि मानवी मन याचे विज्ञान होय आणि अनित्य, दुःख, अनात्म हेच सार्वत्रिक सत्य आहे. आणि म्हणून धम्म म्हणजे प्रतित्य समुत्पाद आहे. ते कशा प्रकारे? बुद्ध म्हणतात, यो पटिच्च समुत्पादं पस्सति सो धम्मं पस्सति, यो धम्मं पस्सति सो पटिच्च समुत्पादं पस्सति. चला ऐका, जो प्रतित्य समुत्पाद जाणतो तो धम्म जाणतो आणि जो धम्म जाणतो तो प्रतित्य समुत्पाद जाणतो. याचाच अर्थ धम्म जाणण्यासाठी, समजून घेण्यासाठी व त्याची अनुभूती घेण्यासाठी प्रतित्य समुत्पाद किंवा कार्यकारण भावना सिद्धांत जाणणे आवश्यक आहे. धम्म आणि प्रतित्य समुत्पाद एकच आहे. मित्रांनो, थोडक्यात प्रतित्य प्रत्युत्पाद म्हणजे प्रत्येक घडामोडीसाठी कारण आवश्यक आहे.
कारणाशिवाय परिणाम घडून येत नाही हे सत्य आहे. प्रतित्यप्रत्युत्पाद, तृष्णेची निर्मिती आणि तृष्णेपासून मुक्ती या विषयाची प्रक्रिया प्रतिपादित करते. जेव्हा सहा इंद्रियाचा संबंधित विषयाशी स्पर्श होतो तेव्हा प्रज्ञा सूर्यवर्तन न केल्यास तृष्णेचा उदय होतो. या तृष्णेमुळे आसक्ती निर्माण होते, भवनिर्माण होते आणि त्यामुळे नवीन जन्म घडून येऊन शेवटी मृत्यू आणि दुःख हे पाठोपाठ येतात. सहा इंद्रियांच्या स्पर्शामुळे निर्माण होणाऱ्या संवेदना अनित्यबोधाने जाणल्यास प्रज्ञेचा उदय होतो आणि तृष्णेचा नाश होतो. हा तृष्णेचा उदय आणि नाश या विषयाचे सत्य अलगडून दाखविणारा सिद्धांत म्हणजेच कार्यकारण भाव. मग यात धम्मगुण काय आहेत? बुद्ध म्हणतात, स्वाकतो भगवता धम्मो संदिट्टिको आकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चतं वेदितब्बो वियुहिती. या धम्मगुणाचा अर्थ पुढे दिलेल्याप्रमाणे आहे. स्वाकतो, तथागताचा धम्म सुवाख्यात आहे, म्हणजेच तो उत्तमपणे मांडला गेला आहे, उत्तमपणे समजावून दिलेला आहे. तृष्णा आणि दुःखाचा उदय आणि तृष्णा आणि दुःखापासून होणारी मुक्ती या विषयाचे तत्व अर्थात प्रतित्य प्रत्युत्पाद जो बुद्धाच्या धम्माचा गाभा आहे तो त्यांनी स्पष्टपणे समजावून सांगितला आहे. त्यामध्ये शंका घेण्याला बिलकुल वाव नाही. संभ्रम निर्माण होणे अवश्य शक्यच नाही. मग संदिट्टिको, स्वाकतो, त्यानंतर संदिट्टिको, धम्माचा अभ्यासाचे फळ आपल्याला प्रत्यक्ष अनुभवता येते. जो व्यक्ती तथागताने शिकविलेला धम्म आचरणात आणतो आणि त्या व्यक्तीला त्याचे फळ नक्कीच मिळते. हे फळ निश्चित असते. अकालिको म्हणजे काय? धम्माचे पालन केल्याप्रमाणे धम्म पालनाचे तात्काळ फळ प्राप्त होते. धम्म आचरणाचे फळ चाखण्यास वेळ लागत नाही. अष्टांगिक मार्गाचे पालन केल्याबरोबर त्याचा निश्चित असा लाभ संबंधित व्यक्तीस प्राप्त होते. एहिपस्सिको म्हणजेच प्रत्येक व्यक्ती या धम्माचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो. बुद्ध हे लोकांना त्यांचा धम्म प्रत्यक्षात अनुभवून त्यातील सत्य जाणून घ्यावे यासाठी जणू निमंत्रित करीत आहेत. ओपनयिको म्हणजे धम्मपालन करणाऱ्या या व्यक्तीस निब्बाण प्राप्ती घडून येते. यामुळे तृष्णेचा नाश होऊन मनातील विकार पूर्णतः नष्ट होतात आणि दुःखमुक्ती घडून होते. पच्चतं वेदितब्बो वियुहिती.
बुद्ध धम्म म्हणजेच प्रतीत्यप्रत्युत्पाद म्हणजेच कार्यकारण भाव हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनुभूतीवर जाणत येतो. धम्मवंदनेत धम्माची पुढील व्याख्या केली आहे. अट्ठांगिको आर्यपथो जनानं मोक्खपवेसो उज्जको व मग्गो. याचा अर्थ धम्म म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांनी मुक्त असलेल्या आर्य अष्टांगिक मार्गे होय. या मार्गाचे पालन केल्यास तृष्णेचा नाश घडून येण्यास निब्बाण प्राप्त होते. मित्रांनो, धम्म आणि विज्ञान एकच आहे हे विषय आपण तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेला Dhammopdesh ऐकलेला आहे. मित्रांनो, विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा. बुद्धवाणी या चॅनलवर आपली प्रतिक्रिया जरूर कमेंटद्वारे कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.